नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर डॉक्टर सुहास वावरे हे त्यांना व्याघ्रगणनेवेळी आलेला एक थरारक अनुभव सादर करणार आहेत. चला तर ऐकूया त्यांचा अनुभव.
नमस्कार, मी डॉक्टर सुहास वावरे. खांदेवाले सरांनी सांगितल्याप्रमाणे व्याघ्रगणनेत आलेला एक थरारक अनुभव मी इथे शेअर करतो आहे. तर ही घटना आहे साधारण 2005-06च्या सुमारास. त्यावेळी तत्पूर्वी मी काही व्याघ्र सफारी केलेल्या होत्या. त्यातील थरार बघून माझी उत्सुकता अजून चाळवत होती आणि त्याच काही सफारींमध्ये तिथल्या लोकल गाईड्स किंवा लोकल अधिकाऱ्यांकडून मला अशी माहिती मिळाली की तिथे व्याघ्रगणनेला बुद्ध पौर्णिमेला, म्हणजे जनरली एप्रिल आणि मेमध्ये ही बुद्ध पौर्णिमा येते, त्यावेळी आपल्यासारख्या सर्वसामान्यांना तिथे स्वयंसेवक बनून ही व्याघ्रगणना करण्याची संधी मिळत असते. आणि अशी संधी आयुष्यात कधी ना कधी आपल्याला मिळवायचीच आहे याच्यावर माझं मत ठाम झालं. त्या दृष्टीने मी प्रयत्न सुरू केले आणि आम्ही तो एक प्रोसिजर असते, त्यांचा फॉर्म असतो, तो भरणं वगैरे हे सगळ्या गोष्टी असतात, त्याची माहिती मिळवली. त्याच्याच नेक्स्ट इयरला एक योगायोगाने माझा मित्र चंद्रपूर ताडोबा त्या एरियामध्ये स्थित होता, त्याला सांगून तो फॉर्म भरण्याची व्यवस्था मी करून दिली. आमच्या नकळत त्यांनी आमचे फॉर्म भरले, आमचे रेकॉर्ड्स जे काही आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या गोष्टी असतात त्याने आधीच घेऊन ठेवलेले होते. आणि व्याघ्रगणना जवळजवळ येत चालली, पण आम्हाला अशी कल्पना होती की यात नंबर लागणं फार मुश्किल असतं, त्यामुळे आम्ही त्याची काही अशी अपेक्षा ठेवलेली नव्हती आणि ओघात ते विसरून पण गेलो होतो. गंमत अशी झाली की बुद्ध पौर्णिमेच्या आदल्या दिवशी अचानक मला फोन आला सकाळी. माझी गडबड चालली होती क्लिनिकला जायचं, जे रेग्युलर अपॉइंटमेंटचे पेशंट्स आहेत त्यांना मॅनेज करायचं वगैरे वगैरे. मी कुठल्याही प्रिपरेशनमध्ये नव्हतो. अचानक असा त्या मित्राचा फोन आला की अरे तुमचा 4-5 जणांचा नंबर ताडोबामध्ये लागलेला आहे व्याघ्रगणनेसाठी.
इतका भयंकर आश्चर्याचा धक्का होता की ते खरं आहे की खोटं आहे तेच कळत नव्हतं. थोडासा ओघ ओसरल्यावर बाकीच्या मित्रांना अलर्ट केलं, त्यांना फोन करून सांगितलं की असं असं आपल्याला बाबा नंबर लागलेला आहे आणि ही संधी सोडायची नाही. सर्वांनाच आपापले पेशंट मॅनेज करायचे होते. काहीही करून आम्ही ते 1-1:30पर्यंत सगळं सोपस्कार पूर्ण केले आणि दुपारी 3 वाजता आम्ही आमच्याच ग्रुपमधल्या मित्राच्या एका गाडीने चंद्रपूरला जायला निघालो. 2-2 तासाच्या ड्रायव्हिंगने आम्ही 4-5 जणांनी ते ड्रायव्हिंग करत सकाळी 7ला चंद्रपूर टच केलं. उत्सुकता शिगेला पोचलेली होती. 8 वाजता त्यांच्या फॉरेस्ट ऑफिसला रिपोर्ट करणं होतं, गरजेचं होतं. तिथे पोचलो, त्यांना रिपोर्ट केलं. लगेच त्यांनी आम्हाला त्यांची पुढची प्रोसिजर सांगितली. तिथल्याच कॅन्टीनमधून त्यांनी आमच्यासाठी रात्रीचं जेवण म्हणून फूड पॅकेट्स पॅक करून दिले आणि आमच्याबरोबर प्रत्येकी एक एक वनरक्षक पण दिला. आता प्रोटोकॉल असा असतो की एका मचानीवर दोघेच जण बसायला अलाउड असतात आणि नॉर्मली त्यावेळच्या हिशोबाप्रमाणे हे 24 तासाचं सिटिंग असतं. त्याप्रमाणे आम्हाला 8:30-9च्या दरम्यान जंगल खात्याच्याच गाड्याने वेगवेगळ्या मचानींवर सोडणं होतं. माझा नंबर लागला होता चंद्रपूरच्या किंवा ताडोबाच्या कोळसा गेटमधल्या झरी गेट मचान नंबर 2ला. त्याप्रमाणे त्या गाडीने आम्हाला तिथे आल्यानंतर थांबवलं. मला आणि माझ्याबरोबर जो दत्तू नावाचा वनरक्षक दिला होता, यंग मुलगा होता, थोडासा अनुभवी असावा कदाचित, अशा आम्हा दोघांना तिथे सोडलं. त्या झाडाला, खैराचं झाड होतं तेही मला आठवतं आहे अजून, त्या झाडाला शिडी बांधलेली असते, जी की बांबूच्याच काठ्या, बांबूचे तुकडे करून त्याला दोरीने बांधून शिडी बनवलेली असते. साधारण 35-40 फुटावर त्या झाडाच्या वरती मचान म्हणजे काय, कुठल्या तरी झाडांचीच लाकडं समप्रमाणात बसता येईल जेमतेम अशी ती बांधलेली असतात. बाजूलाच एक पाणवठा होता, मध्ये थोडंसं मोकळण होतं आणि अगदी पाणवठ्याच्या आणि झाडाच्या मधून एक रस्ता जात होता, मातीचा रस्ता होता. आता आम्ही वरती जाऊन चढून बसलो हे कन्फर्म झाल्यावर जंगल खात्याने त्यांची गाडी घेऊन पुढच्या दिशेने, पुढच्या मचानीच्या दिशेने ते निघाले. अनेक मेंबर्सला त्यांना सोडायचं होतं तिकडे.
आणि थोड्या वेळात चिडीचूप झालं. आता चंद्रपूर ताडोबा हा प्रकार म्हणजे उन्हाचा तडाखा, उन्हाची काहिली काय असते हे आम्ही फक्त वाचून आणि ऐकून होतो, ते प्रत्यक्ष तिथे गेल्यावर मात्र आम्हाला कळायला लागलं. 10-10:30चा सुमार झाला. फक्त पाणवठ्यावर काही पक्ष्यांचीच किलबिल होत होती. कुठलाही प्राणी ॲज सच तिथे दिसत नव्हता. आणि बराच वेळ ऊन जसं वाढायला लागलं तसं मला जाणीव व्हायला लागली की आपल्या मानेला काहीतरी भासतंय, चटका बसतोय. म्हणून सहज मागे वळून बघितलं तर अक्षरशः झाडातून उन्हाची सरळ तिरीप माझ्या मानेवर पडत होती आणि तेही तापमान इतकं प्रचंड होतं, चक्कर आल्याची फील येत होती मला. कसंबसं जी डोक्यावर हॅट असते त्यांनी सावली करून घेतली. जंगल खात्याच्या नियमाप्रमाणे आपल्याला जे कपडे घालायचे असतात ते सुद्धा जंगलाच्या रंगाशी मिळते जुळते कपडे घालायचे असतात. कुठलाही परफ्यूम सेंट मारायचा नसतो. हे सगळे नियम आम्ही काटेकोरपणे पाळलेले होते. काही वेळात साधारण 12-12:30चा सुमार असेल, ऊन प्रचंड वाढलं होतं. अगेन परत पक्षीच पाणवठ्यावर येत होते. त्याच्यामध्ये बुलबुल, हळद्या, टकाचोर, परत कोतवाल असे अनेक पक्षी त्यांच्या कसरती दाखवत होते. मध्येच ते पाणी पिता पिता एकमेकांवर भांडणं करत होते, अंगावर जात होते, कलकलाट करत होते. असं बराच वेळ गेला. 3-4च्या सुमारास दुरून एक काहीतरी येतोय प्राणी अशी फक्त जाणीव होत होती. झाडांचा पालापाचोळ्याचा आवाज येत होता. काही वेळात लक्षात आलं की तिथे एक गवा होता, भला मोठा गवा थांबलेला होता आणि तो आमच्याकडेच बघत होता. आमच्याकडून काही धोका नाही असं लक्षात आल्यावर तो हळूहळू पुढे सरकला. तसं त्याच्या मागे बघितलं तर त्याचं पूर्ण हर्ड ज्याला म्हणतो आपण, म्हणजे कळप, तो पूर्ण कळप होता मागे. ते असेच आमच्याकडे बघत दुरून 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 त्या पाणवठ्यावर गेले. काहींनी तिथे मनसोक्त पाणी पिलं आणि नंतर हळूहळू ते मार्गस्थ झाले. आता हे 4-4:30च्या सुमारास परत काही एक दोन स्पॉटेड डिअर, ज्याला आपण चितळ म्हणतो, असे काही चितळ आले. परंतु ते प्रचंड सावध असतात. ते दुरून कुठलाही जंगलातला प्राणी आपण त्यांना बघण्याच्या अगोदरच तो आपल्याला बघून घेतो, याची जाणीव परोपरीने झाली मला तिथे. हे असं होत होतं. एखाद दुसरं हरिण येत होतं, एखाद दुसरा सांबर येत होतं, काही रानडुकरांचे थवे येत होते. असं होत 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 संध्याकाळ झाली.
आता संध्याकाळ झाल्यानंतर दिवस मावळायला लागला. जंगल तर मात्र इंटरेस्टिंग झालं होतं. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज, सूर्य मावळतीकडे गेलेला आणि स्तब्धपणा, या सगळ्या पार्श्वभूमीवर अंधार पडू लागला. अंधार पडू लागल्यावर साधारण काही वेळातच तो दत्तू थोडीशी खसफस करायला लागला. तर त्याला विचारलं, काय करतोयस रे? तो म्हणाला, जेवण करायचं आहे. म्हणलं, एवढ्या लवकर? तर तिथे असा त्यांचा रूल असतो की ते लोक जंगलात अंधार पडला की लगेच जेवून घेतात. आपण पुण्या मुंबईचे लोक आपल्याला रात्री 10 काय 11 काय जेवायची सवय असते, पण त्यांचं तसं नसतं. ते जंगलाच्या नियमाला धरून चालणारे लोक असतात. त्यांनी आपलं उघडलं ते पॅकेट, फूड पॅकेट, त्याच्यामध्ये बघितलं तर पुऱ्या आणि बटाट्याची भाजी होती, कोरडी बटाट्याची भाजी. तो एवढा घमघमाट येत होता त्या बटाट्याच्या भाजीचा, तेलकट वास. असो, तो आपला त्यांनी जेवून घेतलं आणि काही वेळात त्याची मस्त झोप पण लागली. आता मात्र खऱ्या अर्थाने अतिशय शांतता तिथे क्रिएट झाली. सगळं अंधार पडलेला, दूरवरचं काही दिसेना आणि जंगलातल्या काही फक्त विशिष्ट निशाचर प्राण्यांचे म्हणा किंवा पक्ष्यांचे आवाज अधूनमधून येत होते. असा करत करत थोडा वेळ गेला. पुढे आकाशात मस्त अगदी हिरवा पिवळा मोठाच्या मोठा चंद्र हळूहळू वर यायला लागला. हे दृश्य जंगलात बघणं खरोखर अकल्पनीय असतं. ज्यांना अनुभव असेल त्यांना माहितीच असेल ते काय असतं ते. अशा जंगलातल्या नीरव शांततेत म्हणा किंवा तिथल्या प्राणी पक्ष्यांच्या आवाजात तो चंद्र बघणं ही एक वेगळीच अनुभूती असते. काही वेळात तो चंद्र बघण्यात तल्लीन होऊन गेलो. जसा जसा तो चंद्र वर जात होता तसं तसं खूप वेगळ्याच विश्वात गेल्याची भावना येत होती. असाच वेळ जात राहिला आणि अराऊंड 8:30 8:45, 8:45ची वेळ होती, मला अजूनही लक्षात आहे. आणि जो झाडाच्या खालून सरळ रस्ता गेलेला होता त्या रस्त्यावर दुरून एक काहीतरी काळी मोठी आकृती हळूहळू झुलत झुलत आमच्याकडे येताना मला दिसली. 2-3 मिनटं मला कळलंच नाही की ते काय आहे. परंतु जसं जसं ती आकृती पुढे येत गेली त्याच्या चालीवरून असं मला अंदाज मी बांधला की ते अस्वल असावं, कारण अस्वलाची चाल साधारण तशीच असते आणि काळी आकृतीच होती ती. काही वेळ गेला, ते थांबत होतं मध्येच, इकडे तिकडे झाडांमध्ये डोकवत होतं. असं करत करत ते हळूहळू आमच्या झाडापर्यंत पोहोचलं. तेव्हा ते कन्फर्म झालं की ते अस्वलच आहे.
आता गंमत अशी की ते इतक्या दुरून इथपर्यंत आलं, पण ते कंटिन्युअसली चालत येत होतं, मध्ये क्वचित एखाद दोन सेकंद एखादा मिनिट थांबून येत होतं. पण आमच्या झाडाच्या इथे आल्यावर मात्र ते बराच वेळ थांबलं. मला वाटलं की कदाचित त्यांनी आपल्याला बघितलं आहे का आपली जाणीव त्याला झाली आहे. मी थोडा भ्रमात होतो, परंतु कारण वेगळंच होतं. हा जो बटाट्याच्या भाजीचा वास येत होता ना, त्या वासाकडे ते अट्रॅक्ट होत असावं कदाचित, कारण ते आमच्या झाडाकडे नाक वर करून जोरजोराने हुंगत होतं म्हणा, श्वास घेत होतं म्हणा. आणि असं करता करता ते अगदी झाडाच्या बुंध्यापर्यंत येऊन ठेपलं. आता मात्र मला थोडंसं चलबिचल व्हायला लागली, कारण मी ऐकून होतो की जंगलातले लोक, स्थानिक लोक हे वाघापेक्षा गव्यापेक्षा अस्वलाला प्रचंड घाबरतात. हे सत्य आहे. तुम्हाला ज्यांना ज्यांना जंगलाचा अनुभव आहे त्यांना हे नक्कीच माहिती असेल. आणि ते का घाबरतात, तर अस्वल इतकं विक्षिप्त जनावर आहे, त्याचा स्वभाव खूप विक्षिप्त आहे, एनिग्मॅटिक आहे, तर ते कधी काय करेल हे सांगू शकत नाही. आणि त्याला दचकवणं किंवा एकदम जाणीव करून देणं कशाची, ते त्याला अजिबात आवडत नाही. अस्वलाची नजर कमजोर असते, परंतु त्याची घ्राणेंद्रिय, स्मेल सेन्स अतिशय पॉवरफुल असतो. त्याच वासाच्या ह्याच्यावर ते आमच्या झाडाच्या बुंद्याशी येऊन थांबलं. आता मला वाटलं की जाईल ते थोडा वेळ थांबून, परंतु तसं घडलं नाही. त्यांनी चक्क झाडाच्या शिडीच्या बांबूंवर पुढचे पाय ठेवले आणि तरी ते वर बघून श्वास घेत होतं मोठ्या मोठ्याने. मी डोक्यात हॅट घातली होती, परंतु मी निस्तब्ध बसून राहिलो होतो. माझ्या श्वासाचा आवाज मला येत होता, इतका मी शांत बसून होतो. हृदयाचे ठोके माझे मला जाणवत होते. काही वेळात त्या अस्वलाने लिटरली त्या शिडीच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. ती शिडी म्हणजे हँगिंग शिडी असते ती, अशी जशी भक्कम शिडी आपण बघतो तशा शिड्या नसतात, त्या हँगिंग असतात. आणि अस्वल हे कुठल्याही झाडावर चढण्यात एकदम एक्सपर्ट असतं, कारण अस्वलाचं आवडतं खाद्य तुम्हाला माहितीच आहे, वाळवी असते वारुळामधली, आणि झाडावरचं मधाचं पोळं प्रचंड आवडतं त्याला. कुठल्याही झाडावर मधाचं पोळं असेल तर ते कुठल्याही झाडावर चढून ते फस्त करत असतं. त्यामुळे आम्ही साधारण मचान जमिनीपासून 35-40 फुटावर असावी अंदाजे, तिथपर्यंत येणं त्याला अजिबातच कठीण नव्हतं. ते हळूहळू वर चढत आलं तसा माझा श्वास मात्र वाढायला लागला. न राहून मी त्या दत्तूला उठवायच्या प्रयत्नात होतो. तोपर्यंत मी बघतोय डोकवून तर लिटरली 3 ते 4 फुटावर आमच्या मचानीपासून त्या अस्वलाचं डोकं पोचलेलं होतं. आता मात्र पाचावर धारण बसली. कसं बसं त्या दत्तूला हलवून जागं केलं, तो दचकून जागा झाला. त्याला अस्वल येतं असं म्हटल्यावर तो खरोखरच त्याची झोप उडाली. आता त्यांच्याकडे शस्त्र वगैरे असं काही नसतं, पण संरक्षण म्हणून एक फायबरची काठी असते. तर ती काठी त्यांनी पटकन उचलली आणि दुसऱ्या झाडाच्या शेजारच्या फांदीवर जोरात आपटली. त्यांनी ते अस्वल मात्र प्रचंड दचकलं आणि ते तेवढ्या उंचावरून खाली त्यांनी धपकन उडी टाकली. मोठा आवाज झाला आणि ते थोडंसं पुढे गेलं. तिथून त्याने आमच्याकडे वळून बघितलं आणि मोठ्याने ते आवाज करायला लागला. तशा याच्यात त्यांनी मागच्या 2 पायावर उभं राहून आमच्याकडे बघत उभं राहिलं. आता भीती अशी वाटत होती की त्यांनी अटॅक करू नये, परंतु त्यांनी तसं काही केलं नाही. आमच्या थोड्याशा संभाषणामुळं ते आणखी घाबरलं असावं किंवा आश्चर्यचकित झालं असावं. ते थोडंसं मागे गेलं, परत पुढे आलं. त्या स्वतःभोवती ते गोलगोल फिरत फिरत काही अंतर मागे जात होतं, परत धावत आमच्याकडे येत होतं. असं त्यांनी अर्धा पाऊण तास केलं. त्याच्यानंतर कुठेतरी आम्ही कसलीही रिॲक्शन न दिल्याने असेल किंवा त्याला काही त्याचे बेसिक इन्स्टिंक्ट असतील त्याच्यामुळे ते शांतपणे नंतर निघून गेलं. परंतु काही वेळाने पाणवठ्याकडे जाताना थोडंसं मला वाटलं की ते पाणवठ्याकडे जात आहे, झाडांच्या आडून जात होतं आणि त्या पाणवठ्यात काही वेळ गेल्यावर धपकन उडी मारल्याचा आवाज मात्र ऐकला, पण तिथे काय पडलं ते काही कळलं नाही. असो, हा थरार इतका भयंकर होता, हा सांगताना फार थोड्या वेळाची गोष्ट आहे कदाचित, पण हा अनुभवताना मात्र खरंच तो एक दिव्य होतं. आणि मग असाच काही वेळ गेला. काही इतर कदाचित प्राणी थोडेफार दुरून दुरून येत जात होते. त्याच्यामध्ये एक बार्किंग डिअर होता, कुत्रा भुंकल्यासारखा त्याचा ओरडण्याचा आवाज येतो, त्याचा फक्त आवाजच ऐकायला येत होता. आणि असा काही अर्धा एक तास गेला असेल, साधारण 11च्या सुमारास माझं मचान नंबर 2 होती, माझ्या पुढे 3, 4, 5 अशा ओळीने त्या मचानी 2-2 किलोमीटरवर त्या मचानी होत्या. तर त्या 3 नंबरच्या मचानीकडून 2 टॉर्चचे उजेड आम्हाला दिसले. आता हे कोण आहे, काय प्रकरण आहे हे काही कळेना. ते जवळ आल्यानंतर असं लक्षात आलं की ती 3 नंबर मचानीवरचे एक स्वयंसेवक आणि तो त्याच्याबरोबर असणारा कोण होता माहीत नाही, हे दोघंजण आले.
तर त्यांना आम्ही जरा आश्चर्यात पडलो की हे एवढ्या रात्रीचे अशा जिथे झाडावरनं खाली उतरायला परवानगी नसते, कारण जीवानिशीच खेळ असतो तो, आणि हे कसे काय आले? तर असं कळलं की त्यांच्याकडचं पाणी पूर्णपणे संपलेलं आहे. बरोबर आहे, 40, 42, 44 डिग्री तापमानात जे जवळ पाणी असतं ते ऑलमोस्ट कोमट झालेलं असतं, ते पिऊन पिऊन संपून जातं आणि रात्री परत प्रचंड घाम येतो आणि मग तहान लागते, त्यामुळे ते आले असावे. त्यांना आमच्याकडचं पाणी दिलं, त्यांना असं तुम्ही करायला नको होतं, एवढ्या रात्री यायला नको होतं, अशी कल्पना दिली त्यांना. आणि काही वेळातच तिकडून जंगल खात्याची रात्रीच्या राऊंडची गाडी आली. हां, तर या गाडीतून वन खात्याचे अधिकारी आणि कर्मचारी लोक येत असतात. मुळातच हे पाहायला येत असतात की मचानीवर बसलेले लोक कसे बिहेव करतात आणि तुमचं संपलेलं पाणी वगैरे ते तुम्हाला परत द्यायला येत असतात. तर त्यांनी हे बघितलं आणि त्या दोघे स्वयंसेवकाला आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला त्यांनी गाडीत घातलं, तंबी भरली आणि घेऊन गेलं गेटवर. संपलं. आता हे अनुभव हा इतका विलक्षण आणि थरारक होता, हा आयुष्यात मी कधी विसरू शकणार नाही, हे मात्र खरं. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर. रसिकांनो, हा होता डॉक्टर सुहास वावरे यांनी अनुभवलेला ताडोबातील थरार. हा आपल्याला आवडला असल्यास कृपया कॉमेंट करा, लाईक करा, ओवीराज चॅनेल सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.